मंगळसूत्र उचलून नेतील, तुमच्या घरातले नळ कापून नेतील, तुमचं वीज, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? तुमची म्हैस चोरून नेतील, हे काय खरेपणा होता? नकली संतान, नकली काय म्हटलं होतं ते, वसली तीन गावं, दोन व- काय एक वसेची ना, आता हालत त्यांची तशीच आहे, तिन्हीच्या तिन्ही ओसाड आहेत, एक सुद्धा बसत नाहीये. नाही, वोट जिहाद म्हणजे काय? कारण स्वतः नरेंद्र मोदीजींनी सांगितलं होतं की ते त्यांचं बालपण मुस्लिम कुटुंबियांच्या सान्निध्यात गेलेलं आहे. ईदच्या मिरवणुकीत ते ताज्या खालनं जायचे, त्यांच्या घरचं जेवण ते जेवायचे. आता मग त्या खाल्ल्या मिठाला ते जागलेत की नाही जागलेत? त्याच्यामुळे वोट जिहाद हा शब्द मला काय कळलेला नाही. मोदींनी पहिले सांगावं, जर ते लहानपणी त्यांच्या शेजारच्या मुस्लिम कुटुंबियांकडचं जेवण जेवत असतील तर त्या मिठाला ते जागलेत आणि जागणार आहेत की नाही जागणार आहेत?
उद्धवजी, एक सवाल ये है कि
नाही नाही, ते मी फक्त मिठाचं बोललोय. मीठ नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही जेवणात टाकतात, त्याच्यामुळे ते जेवण काय जेवले ते त्यांनी सांगावं आणि त्याच्यानंतर त्यांनी गोवंश हत्या बंदी पुढे करणार आहेत का?
विरोधकांकडून संविधान बदल्याचं फेक नॅरेटिव्ह जे आहे ते फेक नॅरेटिव्ह तयार केलं गेलं. आता असं मविआ मविआच्या नेत्यांकडून अ, संविधान बदलाविषयीचं नॅरेटिव्ह जे आहे ते फेक करण्यात आलं आणि त्याचा फटका आम्हाला बसला.
काय मला परत प्लीज. बरं ठीक आहे, यांना मतं दिली तर तुमची संपत्ती हे जास्त मुलं होणाऱ्यांना वाटतील, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? मंगळसूत्र उचलून नेतील, तुमच्या घरातले नळ कापून नेतील, तुमचं वीज, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? तुमची म्हैस चोरून नेतील, हे काय खरेपणा होता? नकली संतान, नकली सेना, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? आणि मी प्रत्येकाला नोकरी देईन, प्रत्येकाला घर देईन, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? उद्योगधंदे वाढवीन, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं?
मतांची टक्केवारी जी आहे, त्यांचं म्हणणं आहे की फक्त दोन ते तीन लाख मताचा डिफरन्स आहे दोघांमध्ये. महाविकास.
एकूण जर का देशाची लोकसंख्या लक्षात घेतली तर एकशे चाळीस कोटीपैकी मतदानाचा अधिकार वयाप्रमाणे किती लोकांना आहे ह्याचा आकडा मिळेल आणि त्यापैकी भारतीय जनता पक्षाला किती मतं मिळालेत आणि उरलेली कित्येक कोटी लोकांनी भारतीय जनता पक्षाच्या म्हणजे मोदींच्या विरोधात मतदान केलेलं आहे, ही सुद्धा टक्केवारी सगळ्यांसमोर आली पाहिजे. मला वाटतं बाकीच्यांना जरा विचार.
उद्धव जी, एक, एक सवाल ये है कि पिछले दो दिन से दो दिन से मंथन हो रहा है, मंथन पिछले दो दिन से बीजेपी मंथन कर रही है कि अ, हम चुनाव हारे नहीं हैं, हम अ, कहीं ना कहीं नैरेटिव के कारण चुनाव हार रहे हैं और हमारे खिलाफ एक गलत नैरेटिव तैयार किया जा रहा है।
मंथन मतलब क्या?
कि उनका कहना है कि चार सौ पार का जो नारा था संविधान बदलने का, वो गलत नैरेटिव लोगों को।
तो फिर दिया क्यों था? और आप ही के लोगों ने कहा था कि उन्हें संविधान बदलना है, फिर जो उन्होंने नैरेटिव सेट करना करने की कोशिश की थी, मंगलसूत्र तुमचं चोरणार, वो क्या असली असलियत थी? अच्छे दिन आएंगे वो तो हम भूल गए, वो नैरेटिव का क्या हो गया? वो पंद्रह लाख रुपए लाने वाले जो दो हज़ार चौदह से अगर हम शुरू करें तो कितने नैरेटिव उन्होंने जो किए थे वो सारे झूठे थे. मोदी गारंटी का क्या हो गया? आपके घर से आपकी तोटी वो निकाल कर लेके जाएंगे, क्या ये संभव है? वीज कनेक्शन काट दिया जाएगा, क्या ये संभव है? तो ये झूठ नहीं था. हा, एक मिनिट जरा मराठी
मराठी मतं कमी मिळाली असं अ, महायुतीचे नेते म्हणतात. खरंच मराठी मतांचं काय आणि एम फॅक्टर चालला?
मराठी मतं का कमी मिळतील? काय असं काय कारण आहे?
त्यांचं असं म्हणणं की एम फॅक्टर खूप चालला, अल्पसंख्याक.
एम म्हणजे मराठी आलंच ना, एम मध्ये मराठी नाहीत, एम फॅक्टर. आणि मी तुम्हाला सांगतो, या वेळेला आम्हाला, मी अभिमानाने सांगेन की लोकशाही वाचवण्यासाठी सर्व धर्मियांनी मतदान केलं. त्याच्यात माझे मराठी तर आहेतच, हिंदूसुद्धा आहेतच, मुस्लिमसुद्धा आहेतच, ख्रिश्चन आहेतच, शी शीख आहेत, इतर सर्व. आणि तुम्हाला काय वाटतं, रक्त सांडून मिळवलेली मुंबई मराठी माणसांनी त्यांच्या डोळ्यात देखत जर लुटली जात असेल तर अशा वेळेला मराठी माणूस लुटणाऱ्याला मत देईल. maharashtra आणि मुंबईतला मराठी माणूस मुंबई आणि maharashtra लुटणाऱ्याला कदापि झोपेत सुद्धा मत नाही देणार. त्याच्यामुळे अजूनही भारतीय जनता पक्षाला वास्तवाची जाणीव आली नसेल तर मग त्याला निवडणुकीच्या निकालाच्या विस्तवाला सामोरं जावं लागेल.
इंडिया आघाडीकडे इंडिया आघाडीकडे पंतप्रधानाचा चेहरा नव्हता, हे वारंवार हिनवलं गेलं. इंडिया आघाडीकडे पंतप्रधानाचा चेहरा नव्हता हे वारंवार अ, त्याची टीका केली गेली. असंच महाविकास आघाडी बोलतायत की आता मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार आहे आणि यांच्या त्यांचं
त्यांच्याकडे कोण असणार पहिला ठरवा ना, त्यांच्याकडे कोण आहे? आता प्रश्न त्यांच्याकडे पण आहे. कारण मला आठवते मी मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीसांनी ते काय म्हटलं होतं, ते वसली तीन गावं, दोन काय एक वसेची ना. आता हालत त्यांची तशीच आहे, तिन्हीच्या तिन्ही ओसाड आहेत, एक सुद्धा बसत नाहीये.
जागांच्या बाबतीत.
अरे मला.